कोल्हापुरातील विशालगडावर जामा मस्जिदीसह निष्पाप मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा पूर्णा तालुक्यातील मौजे खांबेगाव येथील मुस्लिम बांधवांनी निषेध नोंदवत मुख्यमंत्री यांना तहसीलदारमार्फत निवेदन देत समाजकंटकावर कारवाई करावी व मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर इस्माईल राज अहमद शेख, हसन आझम खान पठाण, आसिफ मखदूम पठाण, फिरोज नजीर पठाण, अफजल मखदूम पठाण, मोहम्मद छोटे खान पठाण, अलम ताजुद्दीन शेख, रशीद शाबुद्दीन शेख, मतीन खाजा मियाँ कुरेशी, राहुल उमाजी खंदारे सह.
तहसीलदारांना भेटलात, काय विषय होता?
कोल्हापूर येथे झालेल्या घटनेबाबत तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन घटनेविषयी गंभीर्याने, तातडीने व गंभीर्याने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी असे तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन आम्ही सर्व खांबेगावच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आहे आज.
काय त्या निवेदनामध्ये काय होतं?
मुस्लिम समाजाच्या मस्जिदीवर दगडफेक करणे हे आतंकवादी हल्ला याप्रमाणे करणे, हे दंगलीखोरांना अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी हे म्हणून आज तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे.
कोणाकोणाला पाठवलं निवेदन?
हे पाठवले मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य, गृह मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी साहेब परभणी.
धन्यवाद.